पण एक लक्षात घेतलं पाहिजे की यामध्ये धनंजय मुंडे यांनी नैतिकतेला धरून राजीनामा दिलेला आहे. एकूण जे आपण वर्तमानपत्राने तुम्ही जे आम्हाला दाखवता, सांगता, त्याच्यामधून हे बरोबर आहे की कोणी वाल्मिक कराड आणि त्याचे ते काही लोक जे आहेत, त्या लोकांनी हे अतिशय निर्घृण असं, म्हणजे बघवत नाही अशा काही गोष्टी ज्या केलेल्या आहेत, दुष्ट प्रवृत्ती ज्या आहेत, हे बरोबर आहे. आता याच्यामध्ये धनंजय मुंडेचा किती संबंध आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. पण ते काही का असेल ना, त्यांच्या होणारे जे आरोप पाहून त्याने स्वतःहून नैतिकतेला धरून तो राजीनामा
फोटो व्हायरल होण्याची काय वाट पाहिली गेली?
हे बघा, जोपर्यंत निश्चित काही गोष्टीचा त्याचा उलगडा होत नाही, तोपर्यंत ते मंत्रिपदावर ते त्यांना ठेवणं भाग होतं आणि ते आपण ते ठेवलंही होतं. आणि जर ते मंत्रिपदावर जर योग्य असतील तर कोर कमिटीमध्ये सुद्धा त्यांना घेणं हे चुकीचं अजिबातच नव्हतं. आणि आता पुन्हा मी एकदा सांगतो की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेला धरून राजीनामा दिला आहे. त्यांचा त्याच्याशी काय संबंध आहे हे अजून पोलिसांकडून कुणीही कोर्टामध्ये कुठेही काही स्पष्ट झालेलं नाही. परंतु देखिए भाई, अब धनंजय मुंडे ने जो इस्तीफा दिया है, उसके बारे में हमारे पार्टी के जो अध्यक्ष जो है वो अपनी अपनी भूमिका जो है आपके सामने रखेंगे.
लेकिन जिस तरीके से ये इतने दिनों से मांग अपोजिशन कर रहा था, सदन नहीं
ठीक है ना, देखिए देखिए, मैं अपोजिशन को गलत नहीं कहूंगा, मगर ये ऐसे जो इल्जाम कई बार जो लगाए जाते हैं, जिसमें जो है अगर वो आदमी का कितना उसमें जो इस जो दुष्कृत्य है उसमें उसका हाथ कितना है, उसका सपोर्ट कितना है, क्या है, कुछ भी तो मालूम नहीं है. और आज भी जो है कोर्ट में जो कागजात दाखिल किए गए हैं उसमें डायरेक्ट ऐसा कोई संबंध जो है धनंजय मुंडे के साथ नहीं दर्शाया गया है. मगर धनंजय मुंडे ने जो है अपने नैतिकता के आधार पर उन्होंने इस्तीफा दिया है, जिसका जो है हमारे पार्टी ने जो स्वागत किया.
दुसरीकडे ओबीसी संघटना म्हणतायत की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर आम्ही विधान भवनाला घेराव घालू. तुम्ही.